Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आपलं बिघडलेलं आयुष्य हळूहळू सुधारू लागतं जेव्हा आपल्याला स्वामींच्या भक्तीचं वेड लागतं. आपलं बिघडलेलं आयुष्य हळूहळू सुधारू लागतं जेव्हा आपल्याला स्वामींच्या भक्तीचं वेड लागतं. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. पण तत्पूर्वी एकच तुम्हाला सांगावंसं वाटतं की आता चिंता नाही करायची, कारण सोबत मिळाली स्वामींची. चिंता नाही करायची कारण सोबत मिळाली स्वामींची. तर स्वामी भक्त हो, आज जो संदेश घेऊन आलेली आहे तो शेवटपर्यंत ऐका, कारण गुरुवार आहे आणि गुरुवार निमित्तचा हा संदेश तुमच्यापर्यंत आलेला आहे. गुरुवार निमित्त गुरुची कृपा तुम्हाला हवी असेल तर हा संदेश ऐका आणि त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करा. तर संदेश ऐकण्यासाठी तुमच्यासमोर जे 3 नंबर दिसत आहे त्या 3 नंबरपैकी एक नंबर निवडा आणि संदेश काय आहे ते जाणून घ्या. तर तुम्ही तुमच्यासाठीचा एक नंबर निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. ज्यांनी 55 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं की दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं. दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं. जीवन यालाच म्हणावं, जीवन यालाच म्हणावं. दुःख असूनही कधी न दाखवावं आणि पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत हे अजून हसत हसत जगावं. जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते ना, तेव्हा तिचे रूपांतर सेवेत होत असते. आणि जेव्हा आम्हाला असा सेवा करणारा भक्त भेटतो तेव्हा अशा भक्ताकडून आम्ही शक्य होतील तितके चांगले कर्मसुद्धा करून घेतो. म्हणून आमच्या सेवेत येणारा भक्त नेहमी चांगले कर्म करणारा व्यक्ती म्हणून ओळखला जातो. म्हणूनच तुझं आयुष्य जर तुला सुधरवायचं असेल तर आमच्या भक्तीचं वेड तू लावून घे, आमच्या सेवेत तू रममाण हो. कारण जेव्हा आमचा भक्त आमच्या सेवेत जोडला जातो तेव्हा चांगलं काय वाईट काय हे त्याला कळू लागतं आणि मग त्याच्या हातून कधीही कुठलंही वाईट कर्म घडत नाही. अरे आमच्या दिशेने एक जरी पाऊल तू टाकलं ना तरीही तुझ्या दिशेने आम्ही 10 पावलं टाकतो आणि तुला आमच्या मार्गात ओढून आणतो. जो भक्त फक्त मनापासून आमचं नाम घेतो अशा भक्ताची ओढ आम्हाला देखील असते. अरे आमच्या भक्तांमध्ये भक्ती, विश्वास, साहस, कृतज्ञता, रचनात्मकता असे ईश्वरणीय गुण आम्हीच निर्माण करतो आणि तो खऱ्या अर्थाने आमच्या सेवेसाठी, विश्वासासाठी पात्र देखील ठरवतो आणि आमच्या विश्वासासाठी पात्र ठरण्यासाठी देखील आम्हीच त्याला तयार करतो. आणि अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, ज्यांनी 99 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे श्वास थांबला म्हणजे मृत्यू हे अर्धच सत्य आहे. श्वास थांबला म्हणजे मृत्यू हे अर्धच सत्य आहे. मेलेले ते पण असतात जे सत्याच्या बाजूने उभी राहण्याची ताकद ठेवत नाही. न्यायाच्या बाजूने खंबीरपणे उभं राहण्याची ज्यांच्यामध्ये हिंमतच नसते असे लोक माणूस म्हणून घेण्याच्याही लायकीचे नसतात. म्हणून हे आयुष्य मिळालं आहे तर ह्या आयुष्यामध्ये सत्याच्या मार्गाने बोलण्याची तू हिंमत ठेव. सत्याच्या वाटेवर चालताना एकटं पडण्याची वेळ आली तरीही तू तुझी पावलं मागे खेचू नको. अरे सत्याच्या मार्गावर चालणारा एकटा जरी असला ना तरीही त्याचा हात साक्षात परमेश्वराने पकडलेला असतो, हे लक्षात घे. गर्दी ज्या बाजूला असते तीच बाजू सत्याची असते असं नसतं. कधी कधी सत्यासाठी एकट्यालाच संघर्ष करावा लागतो, पण तरीही तो कधीही एकटा नसतो, कारण त्याच्यासोबत त्याच्या सत्यासाठी लढणारा त्याचा हा भगवंत त्याच्यासोबत असतो. आणि जिथे भगवंत असतो तिथे अख्खं जग विरोधात असलं तरीही विजय हा त्या एकट्याचाच होतो. कोणीच परिपूर्ण नसतं रे ह्या जगात, मग तू का घाबरतोस प्रयत्न करायला? अरे जो प्रयत्न करतो त्याच्या प्रयत्नांना यश देण्यासाठी ही स्वामी माऊली सदैव तत्पर असते. म्हणून प्रयत्न करताना घाबरू नकोस. होतील चुका तर त्या चुका तुला अनुभव देतील आणि अनुभवातून पुन्हा एकदा नव्याने तू तयार होशील. जेव्हा एखादी व्यक्ती प्रामाणिकपणे प्रयत्न करते तेव्हा तिच्या प्रामाणिक प्रयत्नांना यश आम्ही 100% देत असतो. वाघ जखमी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा एकदा बाहेर पडतो. बाहेर पडताना मात्र त्याच्याकडे तीच दहशत असते आणि तोच दरारा असतो. तसंच त्या वाघाप्रमाणे तुलाही जगायचं आहे. वाट्यात संकटे आली म्हणून कंटाळू नको. थोडं थांब, थोडा विचार कर, थोडा वेळ जाऊ दे आणि पुन्हा एकदा संघर्ष करण्यासाठी तयार हो, तरच तू यशस्वी होणार आहे. अरे पराभवाने माणूस संपत नाही, तो संपतो जेव्हा तो प्रयत्न करणं सोडतो. म्हणून प्रयत्न सोडू नको. जेव्हा जेव्हा तू प्रयत्न करणार आहे तेव्हा तेव्हा तुझ्या पाठीशी ही स्वामी माऊली उभी राहणार आहे आणि तुला एकच सांगणार आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक 77 अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, परिश्रमाशिवाय जगात काहीच मिळत नाही. पक्ष्यांनाही घरट्यात बसून अन्न मिळत नाही, त्यांनाही घरटं सोडावंच लागतं. म्हणून स्वतःसाठी स्वतःच प्रयत्न कर. लोकांकडून मदतीची अपेक्षा कधीही करू नकोस, कारण सुंदर दिसणारा मोर साप खातो यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. तसंच काही माणसांच्या बोलण्यातील गोडवा कधीच सांगू शकत नाही की तो आतून कसा आहे.
म्हणून लोकांवर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेव. स्वतःमधील आत्मविश्वास निर्माण कर आणि तुझ्या स्वामी माऊलीवर भरोसा ठेवून पुढचं पाऊल टाकायला शिक. नक्कीच तू तुझ्या कामात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. समतोल मनासारखं कोणतंच व्रत नाही, समाधानासारखं कोणतंही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही. अरे, इथे लोक तुझ्याबद्दल काही चांगलं कानी पडलं तर शंका घेतात, पण वाईट ऐकलं तर पटकन डोळे झाकून विश्वास ठेवतात. हे कलियुग आहे आणि हे असंच आहे. म्हणून या कलियुगात वावरताना थोडं सांभाळून राहा, पण तरीही स्वतःमधील माणुसकी, चांगुलपणा कधीही संपू देऊ नकोस. कारण ज्याची नीतिमत्ता स्वच्छ, विचार साफ, मन शुद्ध आणि पवित्र असतं, अशा भक्ताच्या पाठीशी भगवंत कायम उभा असतो. म्हणून हे जग तुझ्याशी कसं वागत आहे आणि त्यावर तू काय करत आहे हे देखील आम्ही पाहत असतो. जर तुझ्याशी कोणी वाईट वागत असेल तर त्या ठिकाणाहून तू निघून जा, पण तो तसं वागला म्हणून तूही पुन्हा तीच चूक करायची असं करू नको. याने तुझ्या कर्मांमध्ये छेडछाड तुझ्या हाताने तूच करतो. तुला तुझी कर्म जपायची आहे, तुला सदैव चांगले कर्म करायचे आहे आणि आमचं नाम मुखात ठेवायचं आहे. जो भक्त आमचं नाम मुखात ठेवतो त्याच्याशी कोण कसा वागतो हे आम्ही पाहत असतो आणि योग्य वेळ आली की त्या त्या व्यक्तीला फळही आम्हीच देत असतो. म्हणून इतरांना शिक्षा देण्याचा, इतरांना फळ देण्याचा अधिकार तुला नाही, तो अधिकार आमचा आहे. म्हणून तू तुझं कर्तव्य करत राहा आणि बाकी सर्व काही आमच्यावर सोड. जेव्हा तू निर्मळ मनाने एखाद्याची मदत करतो, स्वच्छ भावनेने दुसऱ्यांसाठी पुढाकार घेतो आणि नीतिमत्ता स्वच्छ ठेवून पुढे चालण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा ही स्वामी माऊली तुला एकच सांगते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही कुठला अंक निवडला होता हे देखील सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.